तुम्हाला लाकूड तोड्याची गोष्ट माहितीये का रे?
हो.
सगळ्यांना माहितीये लाकूड तोड्याची गोष्ट?
हो. हो.
तर लाकूड तोड्याच्या गोष्टीमध्ये काय काय होतंय ना ते आता आपण गाण्यातून म्हणूया. हा, खूप छान असं लाकूड तोड्याच्या गोष्टीवर आधारित असं गाणं आहे, ते आपण आज म्हणूया. एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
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 lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला. लाकूड
lakudtodya रडाया लागला, गरा गरा लोळाया लागला.
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
lakudtodya रडाया लागला, गरा गरा लोळाया लागला.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
हिऱ्याची कुऱ्हाड घेऊन आली.
हिऱ्याची कुऱ्हाड घेऊन आली.
हिरा माहिती ना तुम्हाला? हिरा कसा चमकतो, ते चमकणारा हिरा लाकूड तोड्यानी बघितला. हिऱ्याची कुऱ्हाड घेऊन आली.
हिऱ्याची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
हे घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
नाही नाही देवी ही नाही माझी.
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 lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
लोळा ना. lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
जागेवर आपण. एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकडं तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली,
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली,
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली,
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली,
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी,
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 नाही नाही देवी ही नाही माझी,
नाही नाही देवी ही नाही माझी,
नाही नाही देवी ही नाही माझी.
नाही नाही देवी ही नाही माझी.
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला,
lakudtodya रडाया लागला, गळ्या गळ्या लोळाया लागला,
lakudtodya रडाया लागला, गड्या गडा लोळाया लागला.
lakudtodya रडाया लागला, गळ्या गळ्या लोळाया लागला.
एक होता lakudtodya जंगलातील लाकड तोडायचा,
एक होता lakudtodya जंगलातील लाकडं तोडायचा,
एक होता lakudtodya जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya जंगलातील लाकडं तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली,
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली,
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली,
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली,
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी,
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी,
नाही नाही देवी ही नाही माझी.
नाही नाही देवी ही नाही माझी.
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला,
lakudtodya रडाया लागला, गळा गळा लोळाया लागला,
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
lakudtodya रडाया लागला, गळा गळा लोळाया लागला.
एक एक होता lakudtodya जंगलातील लाकड तोडायचा,
एक होता lakudtodya जंगलातील लाकडं तोडायचा,
एक होता lakudtodya जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya जंगलातील लाकडं तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी,
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी,
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
आता आता लोखंड कसे आपली अं, कुऱ्हाड कशाची होती आता?
लोखंडाची.
आणि लाकूड तोड्याची पण कुऱ्हाड कशाची होती?
लोखंडाची.
मग आता बघा तो काय म्हणतो lakudtodya. होय होय देवी ही आहे माझी,
होय होय देवी ही आहे माझी,
होय होय देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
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 एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकूड तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातील लाकूड तोडायचा.
lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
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 पाहिलं का ह्या कवी ह्या गाण्यातून तुम्हाला काय लक्षात आलं? थांबा, गाण्यातून काय लक्षात आलं की लाकूड तोड्याची कुऱ्हाड कशाची होती?
लोखंडाची.
लोखंडाची. पण देवीनं हिऱ्याची लोखंड घेऊन आली वरी, परंतु लाकूड तोड्याने ती घेतली का?
नाही.
त्यानंतर देवी आली सोन्याची कुऱ्हाड घेऊन वरी आली, लाकूड तोड्याने घेतली का?
नाही.
त्यानंतर देवी कशाची कुऱ्हाड घेऊन आली?
लोखंडाची.
नाही, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली, लाकूड तोड्याने घेतली का?
चांदीची. नाही.
त्यानंतर देवी लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली, लाकूड तोड्याने घेतली का?
हो.
का घेतली?
ती त्याचीच होती.
तीच त्याची कुऱ्हाड होती, दुसऱ्याची घेतली का त्यांनी?
नाही.
याच्यातून काय लक्षात येतं की आपली वस्तू असेल तरच आपण घ्यावी, लोकांची वस्तू उचलू लोकांची वस्तू उचलू नये, लोकांची वस्तू चोरू नये, कोणाच्या वस्तू घेऊ नये, कोणाच्या वस्तूवर आपला अधिकार जमवू नये.
नाही.
म्हणजे आपण प्रामाणिक राहायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? लाकूड तोड्या किती प्रामाणिक होता, हो की नाही?
हो.
मग शेवटी देवी काय करते? हिऱ्याची, सोन्याची, चांदीची तिन्ही तिन्ही लोखंड तिन्ही आणि त्याची एक कोणती लोखंडाची, अशा चारही कुऱ्हाडी त्या लाकूड तोड्याला देते.
चांदीची.
आणि लाकूड तोड्या मग खुश होतो, त्याला कशामुळे देते? बक्षीस म्हणून त्या तीन कुऱ्हाडी ती काय देते देवी? बक्षीस म्हणून देते. मग लाकूड तोड्याला खूप आनंद होतो आणि लाकूड तोड्या lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला, lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा. एक होता
लाकूड तोड्या,
जंगलातील लाकड तोडायचा. lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
सोबत तीनदा. lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. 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 lakudtodya हसाया छान नाचाया लागला.
लागला, छान
lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. खूप छान.